बरं, कशी वाटली ट्रीटमेंट?
बरी वाटली.
हा.
चांगली वाटली.
आता आता आपण पहिला पण व्हिडिओ काढला होता, आता जसं बसले तसं झाला. कसं काय चांगलं वाटलं?
सगळं चांगलं वाटलं.
सगळं चांगलं वाटलं म्हणजे काय? इकडे बघा, हे जे हात जे पहिले हे बोट बोट कसे होते पहिले?
असे होते.
हा, कसे होते?
असे.
तर हे इकडे दाखवा कशी होती कॅमेरा. हा, आणि आता कशी आहेत?
असे झाले.
आता असे झाले.
हं, हं.
जरा लूज झाले सगळे. जरा मला हात उचलून दाखवा बरं आता तुमचा. नाही, वाकू नका, सरळ बसा, सरळ बसा. पुढं पुढं सरकून. हा, मगाशी कसे तुम्ही हात उचलत, आता वर उचला. जेवढं उचलता येईल तेवढं उचला, जेवढं उचलता येईल तेवढं उचला, अजून उचला, जेवढं उचलता येईल. फरक वाटला का? अजून एकदा उचला. हात सरळ करा. हा, असं पंजा सरळ करा. हा. वर करून सरळ पुढे सरकून बसा. हा, आणि आता वर उचला. हे हात हात एवढं तर होतच होता.
हं.
तुम्ही आता जे आपण जे पहिलं केलं, पहिलं फक्त असंच केलं ना, तुम्ही इथपर्यंतच गेलता ना असं.
हं. हां.
आता एकदम सरळ ताट बसून, ताट बसून वर वर नेऊन दाखवायचं, जेवढं जेवढं नेताल तेवढं. किती टक्के फरक पडला?
हं.
किती टक्के फरक पडला?
पडला.
किती टक्के?
काय कळतंय मला माहिती. तुम्हाला कळतं.
म्हणजे फरक पडला जरा. तुम्हाला वाटतं नीट होताल तुम्ही?
आणि कळतं.
मी सांगाल ते व्यायाम करताल?
सगळं.
मी सांगितलेलं ते व्यायाम करताल, तुमचा हात उठेल, तुम्ही तुमच्या केस पण बांधू शकाल.
बरं.
तर आता एकदा मला परत एकदा उचलून दाखवा तुमचा हात. उचला, वाकू नका, असं सरळ. हा, उचला, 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 जेवढं जाईल तेवढं उचला. ठीक आहे, काय हरकत नाही. म्हणजे तुम्हाला थकवा आला ते वाटतं.
हं.
हे जे आहेत, हे बोटांना सारखं कंटिन्यू हे करत राहायचं.
आधीच काळजी घालायची.
हा, काढायचं काढायचं, म्हणजे हे सगळे बोटं लूज होतील.
बरं.
आणि हा हात मुलाकून चोळून घ्यायचा.
हं.
हे इथून एवढं चोळून घ्यायचा पूर्ण.
बरं.
हे केल्यानंतर सांगतो मी. ठीक आहे.